नमस्कार मंडळी, आज मी खेंगट म्हणजेच मिक्स भाजी बनवलेली आहे, ती तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्याचबरोबर बाजरीची भाकरी देखील मी बनवलेली आहे. आणि त्याआधी तुम्हाला भोगीच्या आणि मकर संक्रांतीच्या गोड गोड शुभेच्छा. मिक्स भाजी बनवण्यासाठी मी अगोदरच रात्री भाज्या नीट करून ठेवलेल्या होत्या, फ्रेश भाज्या. त्यानंतर स्वच्छ धुवून देखील घेतलेल्या आहेत. त्यामध्ये मी मटार घेतलेला आहे, घेवड्याची शेंग, ओला हरभरा, पावटा, शेंगदाणे, ओले शेंगदाणे घेतलेले आहेत. त्याचबरोबर छोटी छोटी जी आंबट बोरं असतात ती घेतलेली आहेत, गाजर, बटाटं, वांगं आणि आमच्याकडे आवर्जून जी खेंगटमध्ये किंवा मिक्स भाजीमध्ये भाजी वापरली जाते ती म्हणजे चाकवताची भाजी देखील एक वाटी भरून इतकी घेतलेली आहे. पुढच्या कृतीकडे वळूयात. गॅसवरती कढई गरम करायला ठेवलेली आहे. त्यामध्ये एक ग्लासभर इतकं पाणी गरम करून घेतलं. त्यामध्ये सर्व मिक्स भाज्या आहेत त्या वाफवून घेण्यासाठी घालायच्या आहेत. तर ही भाजी आहे ती मी कढईमध्ये वाफवून घेत आहे. कुकरमध्ये जर का आपण ही भाजी शिजवली किंवा वाफवली तर जास्त गाळ होते, त्यामुळे मी ही भाजी कढईमध्येच वाफवून घेतलेली आहे. आता ह्या भाज्या एकदा छान अशा मिक्स केल्या, थोड्याशा प्रेस केल्या, त्यामुळे पाण्याचा अंदाज येतो. पाणी थोडंसं कमी वाटतंय त्यामुळे आणखीन अर्धा ग्लास पाणी घातलं आणि याच्यावरती झाकण ठेवून ह्या भाज्या वाफवण्यासाठी ठेवलेल्या आहेत. मध्यंतरी मी एकदा याच्यावरचं झाकण काढलं आणि एक चमचाभर इतकं मीठ याच्यामध्ये घातलं आणि पुन्हा झाकण ठेवून ही भाजी शिजवण्यासाठी ठेवली. तोपर्यंत एक छोटंसं वाटण बनवून घेतलं. एका मिक्सरच्या भांड्यामध्ये सुक्कं खोबरं घातलं, लसूण, अद्रक आणि तीळ घातले आणि छान असं मिक्सरला बारीक करून घेतलं. तोपर्यंत भाज्या देखील छान अशा शिजलेल्या आहेत. इथं मी भाज्या फक्त पन्नास टक्के इतक्या शिजवून घेतल्या. फोडणी करता कढईमध्ये तेल घातलं, त्यामध्ये मोहरी एक चमचा, जिरे एक चमचा, कढीपत्ता, हिरवी मिरची घातली, दोन बारीक चिरलेले कांदे घातले आणि व्यवस्थित असे परतून घेतले. अगदी झटपट तयार होणारी ही मिक्स भाजी आहे, खेंगट आहे. आमच्याकडे या भाजीला खेंगट म्हणतात, तुम्ही काय म्हणता हे मला नक्की सांगा. कांदा छान असा परतून घेतलेला आहे. त्यानंतर बनवून घेतलेलं वाटण घातलं. तीळ यामध्ये घातलेले आहेत आपण, त्यामुळे भाजीला खूप छान टेस्ट येते. फोडणी छान अशी तेल सुटेपर्यंत परतून घेतली. त्यानंतर बारीक चिरलेली कोथिंबीर घातली, काही सुके मसाले घातले, अर्धा चमचा हळद पावडर घातली, एक चमचा बॅडगी मिर्च पावडर, एक चमचा कांदा लसूण मसाला, अर्धा चमचा गरम मसाला, एक चमचा धना पावडर घातली आणि व्यवस्थित असं मिक्स करून घेतलं. मसाले छान शिजावेत यासाठी मी यामध्ये अर्धा वाटी इतकं पाणी घातलं आणि मसाले पुन्हा एकदा मी तेल सुटेपर्यंत छान असे शिजवून घेतले. त्यामुळे भाजीला रंग छान येतो, त्याचबरोबर तर्री पण छान येते. या पद्धतीने जर का मसाले आपण शिजवून तेल सुटेपर्यंत परतून घेतले तर. त्यानंतर थोडेसे तीळ घातले यामध्ये, व्यवस्थित असं मिक्स करून घेतलं. या ठिकाणी मस्त अशी खमंग कडकडीत अशी फोडणी बनवून तयार झालेली होती. त्यानंतर यामध्ये मी शिजवून घेतलेल्या मिक्स भाज्या घातल्या.
भाज्या घातल्यानंतर पुन्हा एकदा छान असं मिक्स करून घेतलं. इथं मी फक्त पन्नास टक्के भाज्या शिजवून घेतलेल्या होत्या. त्यानंतर या फोडणीमध्ये घातल्या. आता चवीकरता मीठ घालत आहे, कारण मीठ आपण भाज्या शिजताना देखील घातलेलं होतं, त्यामुळे मिठाचा वापर या ठिकाणी बेतानेच केला. व्यवस्थित असं पुन्हा एकदा मिक्स करून घेतलं आणि अगदी लो टू मीडियम गॅसवरती याच्यावरती झाकण ठेवून ही भाजी मी पुन्हा एकदा छान अशी शिजवून घेणार आहे. भाजी शिजत आहे तोपर्यंत मी इथं बाजरीची भाकरी बनवण्यासाठी घेतली. एका परातीमध्ये एक वाटी पीठ घेतलं बाजरीचं, त्यामध्ये अगदी चिमूटभर इतकं मीठ घातलं. मिठामुळे बाजरीची भाकरी आहे ते अतिशय टेस्टी लागते. आमच्याकडे बाजरीच्या भाकरीमध्ये मिठाचा वापर हा आवर्जून केला जातो. आणि थोडं थोडं पाणी घालत हे पीठ आहे ते मी छान असं मळून घेत आहे. पीठ लगेच पातळ होतं, त्यामुळे अगदी थोड्या थोड्या पाण्याचा वापर करत हे पीठ छान असं मळून घ्यायचं आहे. भोगीच्या दिवशी आमच्याकडे खेंगट म्हणजेच मिक्स भाजी, त्याच्याबरोबर खाण्यासाठी बाजरीची भाकरी, त्यामध्ये मीठ आणि वरच्या बाजूने लावलेलं तीळ, अतिशय टेस्टी अशी भाकरी बनवली जाते आणि त्याचबरोबर भात देखील बनवला जातो. तर अशा प्रकारचं सकाळ सकाळचं जेवण असतं आणि देवाला नैवेद्य देखील हाच दाखवला जातो. तर बाजरीची भाकरी म बनवताना हे पीठ आहे ते अशा प्रकारे छान असं मळून घेतलं ना तर भाकरी अतिशय टेस्टी लागते खाण्यासाठी, अगदी मुलायम भाकरी बनवून तयार होते. तर या पद्धतीने ही भाकरी आहेत किंवा पीठ आहे ते मी छान असं मळून घेतलेलं आहे. थोडं थोडं पाणी लावत ही भाकरी आपल्याला म पीठ आहे ते मळून घ्यायचं. त्यानंतर याचा छान असा उंडा बनवून घ्यायचा आहे. भाकरी थापण्यासाठी ताटामध्ये किंवा परातीमध्ये थोडंसं पीठ टाकायचं आणि ही भाकरी आपल्याला थापून घ्यायची आहे. जास्तही पीठ लावण्याची आवश्यकता नाही. हाताला थोडंसं पीठ घ्यायचं, त्यामुळे भाकरीचं पीठ आहे ते हाताला चिकटत नाही आणि अशा पद्धतीने तळ हाताने ही भाकरी छान अशी पसरून घ्यायची. गोल गोल फिरवत ही भाकरी छान अशी पसरून घ्यायची आहे. पीठ जर का हाताला चिकटत असेल तर अधूनमधून थोडंसं कोरडं पीठ हाताला लावायचं आणि अशा पद्धतीने ही भाकरी छान अशी थापून घ्यायची. अगदी पातळसर अशी ही भाकरी थापून घ्यायची आहे. भाकरी थापून झाल्यानंतर सर्वात शेवटी आपल्याला वरच्या बाजूने थोडेसे तीळ लावायचे आहेत. तीळ लावून झाल्यानंतर ही भाकरी अलगद उचलायची आहे आणि तव्यामध्ये ठेवायची आहे. पीठ लावलेली बाजू वरच्या बाजूला येते. तवा हा कडकडीत गरम करून घ्यायचा, त्यानंतरच भाकरी भाजण्यासाठी तव्यामध्ये घालायची आणि लगेचच वरच्या बाजूने पाणी लावून घ्यायचं.
भाकरीला लगेच पाणी लावून झालेलं आहे. त्यानंतर आता भाकरी अगदी थोडीशी वरच्या बाजूने सुकली की लगेच पलटून घ्यायची. जर का भाकरी जास्त वेळासाठी आपण सुकवून दिली तर भाकरीला वरच्या बाजूने क्रॅक जातात, त्यामुळे अगदी थोडीशी सुकवली की लगेच पलटून घ्यायची. त्यानंतर भाकरी आपल्याला छान अशी भाजून घ्यायची आहे. अधूनमधून चेक करायचं आहे भाकरी खालच्या बाजूने भाजली आहे की नाही हे. भाजल्यानंतर मी ही भाकरी लगेच पलटी करून तव्यामध्ये भाजण्यासाठी दुसऱ्या बाजूने घालत आहे. हीच भाकरी तुम्ही डायरेक्ट गॅसवरती देखील भाजू शकता. मी देखील तशी गॅसवरती ही भाकरी भाजते, पण आज मी ही भाकरी पटकन होण्यासाठी तव्यामध्येच भाजून घेतली. भाकरी मस्त फुगत आहे आणि इथं आपली मस्त अशी बाजरीची भाकरी बनवून तयार झालेली आहे. तुम्ही बघू शकता अतिशय खरपूस अशी भाकरी बनवून तयार झालेली आहे. तोपर्यंत आपली इथं मिक्स भाजी किंवा khengat देखील छान असं शिजलेलं आहे. कलर काही सुंदर आलेला आहे, तुम्ही बघू शकता. अतिशय टेस्टी अशी इथं भाजी बनवून तयार झालेली आहे. सर्व करण्यासाठी मी एका प्लेटमध्ये काढून घेते. भाजीला रंग पण छान आलेला आहे आणि सुगंध म्हणाल तर अगदी घरभर दरवळत आहे. अशा प्रकारची टेस्टी भाजी इथं बनवून तयार झालेली आहे. तर या मिक्स भाजीवरती आपण थोडंसं तीळ घालूयात, म्हणजेच ही आपली आहे भोगीची भाजी. एका ताटामध्ये काढून घेते भाजी. मस्त अशी गरमागरम तीळ लावून केलेली बाजरीची भाकरी सोबतच आहे गाजर. आजचा हा मेनू किंवा आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू आपण अशाच एका नवीन आणि छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.